नमस्कार, मी सोनाली, SONALI'S KITCHEN मध्ये आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत बटाटा साबुदाणा चकली. साबुदाणा भिजत घालण्यापासून ते अगदी चकली तळेपर्यंत संपूर्ण रेसिपी टिप्ससहित सांगितलेली आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हा मोठा घ्यायचा आहे. साबुदाणा मोजण्यासाठी तुम्ही कोणत्याही कपाचा वापर करू शकता. आता हे साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यामध्ये खडे असतील तर ते नीट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थितपणे हाताच्या साहाय्याने असा साबुदाणा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे साबुदाणा पांढरा शुभ्र उमटण्यास मदत होते. साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून झालेला आहे. आता यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता साबुदाणा भिजत घालण्यासाठी त्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. रात्रभरासाठी असंच हे झाकून ठेवून साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी मी ही बटाटे घेतलेले आहे. बटाटे वेफर्स तयार करण्यासाठी मी मोठी मोठी बटाटे निवडून घेतलेली आणि उरलेली बटाटे अशी मी छोटी छोटी निवडलेली आहे, कारण ती बटाटे शिजवून घ्यायची आहेत आणि शेवटी मॅश करून घ्यायची आहेत. पाण्याने ही बटाटे मी धुवून घेतलेली आहेत. आता बटाटे शिजवण्यासाठी मी कुकरचा वापर करणार आहे. कुकरमध्ये बटाटे टाकून त्यामध्ये सर्व बटाटे त्यामध्ये बुडतील एवढे पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे साधारणतः अर्धा कुकर पाणी घेतलं आहे. कुकरचे झाकण ठेवून याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बटाटे शिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता रात्रभर भिजत ठेवलेला शाबू घ्यायचा आहे. एकदम मस्त पांढरा शुभ्र असा शाबू झालेला आहे. हा शाबू हाताच्या साहाय्याने पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. हा शाबू एकदम सुटसुटीत झालेला आहे. पहा, कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तो बंद करून घ्यायचा आहे. कुकर थंड झाल्यानंतर त्यामधील सर्व वाफ काढून घ्यायची आहे. कुकरमधील बटाटे बाजूला काढून घ्यायचे आहेत. चाळणीचा वापर करून मी संपूर्ण बटाट्यातील पाणी बाजूला काढून घेतलेले आहेत. हे बटाटे 5 मिनिटं अशीच ठेवून द्यायचे आहेत. आता संपूर्ण बटाट्याची अशी सालं काढून घ्यायची आहेत. बटाटे थोडेसे थंड केल्यामुळे बटाट्याची सालं काढताना ते बटाटे आपल्या हाताला पोळणार नाहीत. पहा, एक एक करून अशी सर्व बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत. बटाटे किसण्यासाठी मी या किसणीचा वापर करणार आहे, जेणेकरून मला हे बटाटे व्यवस्थितपणे बारीक करून घेता येईल. जर तुमच्याकडे किसणी अवेलेबल नसेल तर तुम्ही मॅशरच्या साहाय्यानेही बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त बारीक झालेला आहे. कोणतीही गाठ यामध्ये ठेवायची नाही. शिजवताना बटाटे ओव्हरकुक झाले तरी चालतील, परंतु बटाटे कच्चे शिजता कामा नये. त्यामुळे त्यामध्ये गाठी राहिल्या जातील आणि आपल्या चकल्या व्यवस्थित होणार नाहीत. आता मी एक मोठी पाटी घेतलेली आहे, जेणेकरून मला हे सगळं साहित्य एकदम व्यवस्थित एकजीव करून घेता येईल. आता मोकळा केलेला शाबू यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि किसलेले बटाटे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. मॅशरच्या साहाय्याने असं हे एकजीव करून घ्यायचा आहे. भिजत घातलेला हा शाबू एकदम मोकळा फडफडीत झाल्यामुळे याचा असा गिजका होत नाही. बटाटे जर शिजताना कच्चे राहिले तर यामध्ये अशाच गाठी राहतील आणि चकली तयार करताना ती मध्येच तुटेल. त्यामुळे बटाटे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. मॅशर बाजूला ठेवून मी हाताच्या साहाय्याने शिजवलेला बटाटा आणि साबुदाणा एकजीव करून घेणार आहे. पहा, यामध्ये मी पाण्याचा एकही थेंब वापर केला नाही. एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण ही बटाटा चकली उपवासासाठी करतोय, त्यासाठी मी लाल मिरची मिक्सर मधून बारीक करून घेतलेली आहे, ती घातली. हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतला आहे. लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यामुळे खाताना याचा ठसका लागत नाही. जेवढा जास्त वेळ आपण हे एकजीव करू तेवढंच ते पातळ होईल, त्यामुळे आपल्याला चकली सोडताना जास्त त्रास होणार नाही. आता यावरती एक पळी तेल ओतून घेतलेलं आहे. हाताच्या साहाय्याने याला सगळीकडून असं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि असं हे दाबून ठेवायचं आहे, जेणेकरून हे खिरप्याजणार नाही. आता चकली तयार करण्यासाठी मी चकलीचा साचा घेतलेला आहे. त्या चिपळीला तेल लावून घ्यायचं आहे आणि संपूर्ण शेवग्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. त्याला असं तेल लावल्यामुळे चकली सोडण्यास आपल्याला जास्त जड जात नाही. आणि जे बाहेरचं आहे त्याच्याही आतल्या बाजूने हे तेल लावून घ्यायचं आहे आणि तो शेवगा व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे. आपला शेवगा तयार आहे. आता चकली तयार करण्यासाठी चमच्याच्या साहाय्याने शेवग्यामध्ये हे मिश्रण तयार केलेले भरून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने असं दाबून भरायचं आहे, जेणेकरून आपली चकली सोडतानाही मध्येच तुटणार नाही. शेवग्यामध्ये हे मिश्रण अगदी तोंडापर्यंत भरायचे नाही. जास्त झाले असेल तर चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेतलेलं आहे. प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्यावरती एक पळी तेल टाकलेलं आहे. ते हाताच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचं आहे. त्या कागदावरती तेल टाकल्यामुळे चकली पलटताना ती चकली मोडणार नाही. शेवग्याच्या साहाय्याने ही चकली सोडून घ्यायची आहे. बघा, ही कुठेही मध्येच चकली तुटत नाही. पहा, बटाटे व्यवस्थित शिजवून घेऊन ते किसून घेतल्यामुळे यामध्ये कोणतीही गाठ राहिलेली नाही. परिणामी चकली सोडताना आपल्याला जास्त त्रास होत नाही. पहा, मस्त गोल गरगरीत अशा चकल्या तयार होत आहेत. एका मागून एक अशा सर्व चकल्या आपण सोडून घेऊया. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद उपलब्ध नसेल तर तुम्ही एखाद्या साडीचा वापर करू शकता. फक्त त्या साडीच्या खाली जाड काहीतरी अंथरून घ्यावं लागेल. साबुदाणा बटाट्याची चकली करायला एवढी सोपी आहे की घरातील कोणालाही तुम्ही मदतीला घेऊ शकता. एवढ्या आकाराच्या मी चकल्या केलेल्या आहेत. साधारणतः 3 ते 4 वेढे सोडायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चकल्या मोठ्याही करू शकता. मी माझ्या सिस्टरची मदत घेतलेली, ती छान अशा गोल गरगरीत चकल्या पाडत होती. एक एक करून अशा सर्व चकल्या आम्ही पाडून घेतल्या आहेत. आता तयार झालेल्या ह्या सगळ्या चकल्या कडक उन्हामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर 2 तासानंतर या चकल्या अशा व्यवस्थित पलटवून घ्यायच्या आहेत. पहा, चकल्या पलटताना अजिबात मोडत नाही.
बटाट्याची चकली तयार करत असताना आपण त्या प्लास्टिकच्या पेपरला तेल लावलं होतं, त्यामुळे ही चकली पलटताना अगदी सहजपणे पलटता येते. चकली पलटताना अजिबात मोडत नाही. त्याचप्रमाणे मी दुसऱ्याही दिवशी कडक उन्हामध्ये या सगळ्या चकल्या वाळवून घेणार आहे. आता ह्या संपूर्ण चकल्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. पहा, एकदम मस्त ह्या चकल्या वाळलेल्या आहेत. कडक उन्हामध्ये वाळवल्याने ही बटाटा साबुदाण्याची चकली अगदी 1 ते 2 वर्ष सहजच टिकवता येते. फक्त ती बंद पॅक डब्यामध्ये टोपणाला पेपर लावून ठेवावी. चकली आपण तळून पाहूया. चकली तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करायचं आहे. त्यामध्ये ह्या चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम फ्लेम वरती ठेवून या चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. या अगोदर ती बटाट्याचे वेफर्स कसे करायचे याची संपूर्ण रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते. चकल्या तळत असताना पलटल्यानंतर अशा दाबायच्या आहेत, जेणेकरून आतमध्ये पर्यंत ह्या सर्व चकल्या व्यवस्थित तळल्या जातील. पहा, साबुदाणा बटाट्याची चकली तळल्यानंतर अगदी दुप्पट ते तिप्पट फुललेली आहे. कोणताही फापट पसारा न घालता अगदी कमीत कमी वेळात ही बटाटा साबुदाण्याची चकली तयार झालेली आहे. ही चकली मी तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत झालेली आहे. घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यापासून तयार केलेली ही साबुदाणा बटाट्याची चकली जर तळलेल्या शेंगदाण्याबरोबर खाल्ली त्याची चव खूप भन्नाट लागते. भेटूया पुन्हाच अशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.